आदिस्त्याला अविनाश पिचुर्ले ट्रॅक्टर झाले आहेत. आता पावसाला सुरुवात झाला, तर शेतीची कामे सुरुवात झाली आहेत. हे बघा, हिरवागार साईडने झाले आहे. आता बैलजोडी बहुतेक लोकांनी सोडून ट्रॅक्टर घेतले. का बरं आहेत ना? तब्येत का म्हणते? अविनाश पिचुर्ले यांचा ट्रॅक्टर. पिचुर्ले का मग? पावसाने बघा हिरवेगार झाले सर्व. बाबू, सुट्टी आहे काय? किती दिवस सुट्टी आहे? हो, कितवीला आहेस? दहावीला? सहावीला. नाव का तुझं? पूर्ण नाव सांग. गाव कुठलं? मुलगाव. कुठं? महाड तालुका ना?